ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली साईनाथवाडी येथे जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्या मार्गदर्शन व माजी नगरसेवक ममित चौगुले यांच्या नेतृत्वाखाली समाजसेवक व युवा उद्योजक साहिल चौगुले यांचा वाढदिवस आणि सामाजिक उपक्रमाने व जल्लोषात साजरा करण्यात आला. स्वर्गीय देवीदास चौगुले यांचा चिरंजीव साहिल चौगुले यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून समाजसेवक हा वारसा जपत आला आहे. साईनाथवाडी येथे अनेक नागरिकांचे समस्या निवारण करत समाजसेवक करत आले आहे. वॉटर गटर मीटर असे अनेक नागरिकांची कामे केल्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणात नागरिकांनी शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. नागरिकांनी त्यांना शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या व तसेच केक कापून एकमेकांना केक भरवून शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये राकेश नाईक यांचा सदाबहार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदाबहार गाणी, लावणी, भक्तिगीते तसेच सोन्याची नथ व आकर्षण असे अनेक पैठणी बक्षिसेच्या रूपात महिलांना वाटप करण्यात आली. जिल्हा प्रमुख व तसेच सर्व उपस्थिती भला मोठा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी साहिल चौगुले यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आले. तर शेवटी नवनिर्वाचित खासदार रमेश म्हस्के यांनी साहिल यास शाल पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तर रमेश म्हस्के यांचे स्वागत करण्यात आले व आपले मनोगत व्यक्त केले. तसेच नागरिकांसाठी स्नेहभोजनचे देखील आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी त्याचा लाभ घेतला. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
Birthday and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे. माझ्या यशामध्ये चौगुले फॅमिली आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांचा फार मोठा वाटा आहे. मी मात्र निमित्त होतो, परंतु माझ्यासाठी दिवस रात्र चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई ऐरोली मतदारसंघ असेल, बेलापूर विधानसभा मतदारसंघ आहे, कार्यकर्त्यांनी प्रचंड अशी मेहनत केलेली आहे. त्यांचंसुद्धा आभार मानायचं होतं आणि ते आभार मानण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आज मी आज माझा बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, आमचे शिवसैनिक पदाधिकारी असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना भेटण्याकरता मी त्यांच्या गावांमध्ये गेलो, त्या त्या कार्यालयांवरती गेलो आणि त्यांचं मी आभार मानलेले आहेत, कारण त्यांनी प्रचंड अशी मेहनत माझ्याकरता केलेली आहे. पंधरा दिवसामध्ये खासदार होणं, लोकांपर्यंत पोहोचणं सोपं काम नाही आहे. मला एकट्याला कधीच शक्य नव्हतं. माझ्या पाठीमागे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा भरभक्कम पाठिंबा, चौगुले साहेबांसारखे, विजय नाहटासारखे, गणेश नाईकांसारखी सर्व माणसं माझ्या पाठीमागे होती आणि त्यामुळेच हा विजय मी प्राप्त करू शकलो. आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे आभार मानणे हे माझं मी पहिलं कर्तव्य समजत होतो आणि म्हणून मी त्यांना त्यांच्या ठिकाणी, राहत्या ठिकाणी जाऊन कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानलेले आहेत. कामाला तर नंतर सुरुवात तर करणारच आहोत आणि खासदारसुद्धा काम करतो किंवा या विधानसभेमध्ये जरी नवी मुंबई असेल, ऐरोलीमध्ये असतील, खासदाराला सुद्धा विकासामध्ये योगदान असतं हे नवी मुंबईकरांना माहिती नाही आहे. कदाचित ते दाखवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. करता आलेलो आहे, त्याला मी वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझे सर्व माझ्या पाठीमागे असलेले नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं श्रेय, महायुतीतील घटक पक्षातील सर्व पदाधिकारी, अगदी छोट्यातला छोटा कार्यकर्ता, या सगळ्यांचं श्रेय मला माझ्या विजयामध्ये आहे.
सर्वप्रथम नमस्कार, व मी श्वेता संजय दांडेकर, इंडियन आयडल मराठीची उपविजेती व उद्या माझं एका नवीन चित्रपटातलं गाणं रिलीज होणार आहे. सो मी पार्श्वगायिकेच्या रूपात देखील तुमच्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. अ, आणि सर्वप्रथम साहिल सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खूप छान वाटतंय कारण की मी ऐरोली येथे दुसऱ्यांदा परफॉर्म करते. आधी मी नवरात्रीमध्ये देखील इथे नवरात्र केली आहे. सो एक्साइटमेंट खूप चांगली होती जेव्हा मला कळलं की पुन्हा मला त्यांच्या वाढदिवसानिमित्त काही परफॉर्म करायचं आहे. सो मी खूप खुश होते आणि खूप छान वाटतं पुन्हा एकदा ऐरोलीकरांना माझ्या आवाजाने मंत्रमुग्ध करायला. अ, साहिल चौगुले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
साहिलचा वाढदिवस आहे, त्याला वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा देतो. आज साहिलचा वाढदिवस या सर्व कार्यकर्त्यांनी, नातेवाईकांनी आणि त्याच्यावर सगळे प्रेम करणाऱ्या मित्रांनी आज त्याच्या वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलं. आणि बऱ्याच वर्षानंतर मला वाटतं ही एवढी सगळे आमचे साईनाथवाडीचे लोक सगळे आले, मित्र आलेले, बरं वाटलं. मला वाटतं ह्यातून त्यांनी काहीतरी लोकांसाठी केली केलं आहे आणि यातून दिसतंय त्याची लोकांशी नाळ जुळली जुळली आहे. जसं आपण पाहतो की माझ्या वडिलांपासून, बापांपासून ही समाजसेवा सुरू झाली. नाना असतील, सगळे म्हणजे आमचे सगळे कुटुंब असेल, आमचे भाऊबंध असतील. एक चौगुले हे नाव म्हणजे समाजकारणासाठी आहे, राजकारणासाठी नाही आहे. आणि चौगुले हे काम करत राहतात लोकांसाठी आणि त्यातून सगळे पद होत असतात. जसं चौगले साहेब बोलले, पप्पा बोलले की आपण कधी आपल्या नावाच्या पुढं भावी वगैरे किंवा माझी आम्ही कधी लावत नाही. आणि मला वाटतंय साहिल त्याच्या कामातून नक्कीच आपल्या आमच्या वाडीतल्या लोकांसाठी तो चोवीस तास असणारच आहे. आणि आपण पाहतो की त्यांनी पाण्याचे विषय असतील, त्यांनी स्वखर्च स्वखर्चातून लाईन बसवून दिले किंवा अशा सगळ्या विविध समाजकार्य तो करतोय आणि मला वाटतंय त्याच्या कार्याला नक्कीच यश भेटेल आणि त्याला शुभेच्छा आहे माझ्या.
आज माझे मोठे बंधू साहिल देवीदास चौगले यांचा चोवीसावा वाढदिवस. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज तुम्ही बघू शकतात की असंच छत्री वाटप असेल, डान्स कॉम्पिटिशन असेल, असे बरेच वेगवेगळे आगळे वेगळे कार्यक्रम आज इथं साईनाथवाडी इथं त्यांनी ठेवलेले आहेत. तसेच ते त्यांनी आताच नुकताच त्यांनी समाजकारणात सुरुवात केली, पण त्यांनी खूप कमी वेळात त्यांनी एक चांगला त्यांनी त्यांचा ठसा हा समाजकारणात त्यांनी त्यांचा ठेवलेला आहे. तसेच तुम्ही बघू शकतात की पावसाळा असेल तर त्याच्यासाठी त्यांनी वृद्ध माणसं असतील त्यांच्यासाठी छत्री वाटप ठेवलेली आहे. तसंच तो देवीदास नाना असतील आमचे, आमच्या नानाच्या पावलावर पाऊल ठेवून तो त्याचे समाजकारणाचे ठसे तो ठसे काढत चालला आणि त्याला परत एकदा त्या वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा देईल आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करेल की तो अजून मोठा आणि त्याला अजून यश मिळावं.
अकरा जून रोजी माझ्या ब- वाढदिवसानिमित्त एवढ्या मोठ्या संख्येमध्ये सर्व लोक आले, त्यांचा सर्वप्रथम तर मी खूप खूप आभारी आहे. आणि चौगले साहेब यांनी मा- नेहमी आई वडिलांची कमतरता माझ्या आयुष्यामधून पूर्ण केलेली आहे. चौगले साहेब असून द्या, ममिता असून द्या, माझे सर्व भाऊ लोक असून द्या, तेव्हा ते लोकांनी कुठल्याही भावांनी किंवा साहेबांनी मला कुठल्याही क्षणाला माझ्या आईबापाची कमतरता ही कधी महसूस होऊन दिली नाही. यासाठी मी चौगले साहेबांच्या आयुष्यभर आभारी राहील. दिवसानिमित्त एवढाच संकल्प आहे, राजनीती नाही व समाजकारण करायचं आहे आम्हाला. ममित दादा आणि माझा एक अ, भावनिक संबंध बोलायला गेलो तर असा खूप आहे, म्हणजे त्या माझ्याशी खूप इमोशनली अटॅच आहे आणि दादाने वेळोवेळी प्रत्येक क्षणी माझ्या पाठीशी उभं राहून मला भक्कमपणे मदत केलेली आहे.